सिडको एन फोर परिसरातील मतदान केंद्र सतरा दर्पण उद्यान येथे उद्धव सोपान थोराईत या ज्येष्ठ मतदारांनी आक्षेप घेत गोंधळ घातला होता. एकाच बॅलेट मशीनवर दोन बटणं दाबण्याचा हट्ट त्यांनी धरला होता. अखेर निवडणूक अधिकाऱ्यांनी समजूत काढून त्यांच्याकडून शांततेत मतदान करून घेतले.
होतं.
माझा आक्षेप असा होता, माझं नाव उद्धव सोपान थोराई,
हां.
मोबाईल मागे ना, मोबाईल मागे.
हां. हं.
उद्धव सोपान थोराई.
हां.
माझा आक्षेप असा होता, चार मशीन यांनी ठेवल्या, मग चार मशीन ठेवल्या तर प्रत्येक समजा काय म्हणतो आपण त्याला वार्ड, एक दोन तीन चार वार्ड, अजून वार्ड होते, वार्डाच्या हिशोबाने मशीन ठेवल्यात.
हं. हं. हां.
आणि मग प्रभाग कशासाठी केले, प्रभाग कशासाठी नेमले, माझा आक्षेप हा आहे.
हं. हं.
आणि मला एका मशीनवर समजा माझे दोन मित्र आहेत, मला त्यांना मतदान करायचं, त्यांना मला करता नाही आलं मतदान, मग चार याच्यावर मी दाबल्याशिवाय माझं मतदान झालं नाही.
हं. हं. हं.
माझा आक्षेप हाच होता की मग चार मशीन ठेवल्या तुम्ही तर मला दोन हे मतदान करायचे होते, म्हणजे व एका याच्यावर
हं. हं. मतदान. हं. हं. म्हणजे एकंदरीत तुम्हाला दोन ठिकाणी मतदान करायचं होतं, दोघांना नाही करायचं होतं, पण तुम्हाला अपपर्याय चार दिले, असा आक्षेप आहे का?
हां चार दिले, तर चारमध्ये म्हणजे मा एका मशीनवर माझे दोन मित्र आहेत, मला त्यांना करायचे होते, तर त्यांनी चार मश चार मशीनवर बटन दाबल्याशिवाय वोटिंग होतच नाही, मग चार मशीनवर आपल्याला बटन दाबावंच लागतं.
हां, असं. हां. हं. हं. हं.
याचा अर्थ चार वार्डात तुम्हाला हे करतं, मग चार वार्ड करायचे होते, मग हे प्रभाग नेमले कशाला, माझा याच्यावर आक्षेप आहे.
हं. हं. मग काय म्हणले तुम्हाला अधिकारी?
म्हणजे तर ते सांगतात, ते वरूनच आदेश आहे, आदेश मानल्यावर काय आहे.
ठीक आहे.